प्रति पंढरपूर रांझणी येथे भाविकांची मोठी मांदियाळी. रांझणी येथे विठुरायाच्या दर्शनासाठी लोटला जनसमुदाय. नमस्कार. तळोदा तालुक्यातील प्रति पंढरपूर म्हणून ख्याती असलेल्या रांझणी येथे आषाढी एकादशी निमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली. गेल्या काही दिवसांपासून परिसरात सतत पाऊस सुरू असतानाही एकादशीच्या दिवशी सकाळी पावसाने थोडी विश्रांती घेतली. त्यामुळे पहाटेपासूनच भाविकांनी रांझणीकडे ओढा धरला. पहाटे काकड आरतीने आणि सकाळी महापूजेनंतर पालखी मिरवणुकीने यात्रेला प्रारंभ झाला. विविध भजनी मंडळाच्या सुमधुर भजनांनी वातावरण भक्तिमय झाले. परिसरातील विविध गावातून मोठ्या संख्येने भाविक पायी दिंडीमध्ये सहभागी झाले. ज्ञानबा तुकारामाच्या जयघोषाने गावाचा आसमंत भक्तिरसात न्याहून निघाला. यात्रेनिमित्त गावात पूजा साहित्य, फराळाचे स्टॉल, खेळण्याची दुकाने उभारण्यात आली होती. भाविकांसाठी मोफत फराळ आणि राजगिरा लाडू वाटपाची खास व्यवस्था देखील करण्यात आली होती. भाविकांच्या सोयीसाठी यंदा प्रथमच व्ही आय पी पासची सोय देखील उपलब्ध झाली होती. भाविकांच्या आरोग्यासाठी प्राथमिक आरोग्य सुविधा, औषधोपचार व आपत्कालीन वैद्यकीय सेवांची व्यवस्थाही करण्यात आली होती. तसेच पोलीस प्रशासनाने योग्य बंदोबस्त ठेवून यात्रा सुरळीत पार पाडली. आज दिवसभरात अंदाजे पन्नास हजार भाविकांनी विठुरायाचे दर्शन घेतले. सायंकाळी भजन, कीर्तन, पालखी मिरवणुका यासारखे धार्मिक कार्यक्रमांमध्ये भाविकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदविला. यात्रेच्या यशस्वीतेसाठी सेवा समिती, ग्रामपंचायत, स्थानिक ग्रामस्थ आणि स्वयंसेवकांनी विशेष मेहनत घेतली.
पंच्याण्णव पासून आमच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे, परंतु आतापर्यंत दरवर्षी कार्यक्रम वाढतच चालले, पण कमी नाही होत आहे. मंदिराच्या श्रमदानाने गावकऱ्यांनी बनवलं आहे, श्रद्धेने बनवलं आहे, म्हणून भाविकांची श्रद्धा वाढत चालली आहे. आजपर्यंत आजच्या दर्शनाला कमीत कमी अं, पन्नास हजारापर्यंत लोक स- झाले, दर्शन घेऊन गेले. परत कार्तिकी आणि आषाढी दोन कार्यक्रम असतात. ते कार्तिकीला भागवत सप्ताह असतो, परत आषाढीला एक भंडाराचे कार्यक्रम असतो. आलेल्या भाविकांना प्रसादाची वाटप करणे केली जाते. सर्व तीन समाजाचे गाव असून सर्व गाव एकत्र होतं, सेवाभावाने सर्व सेवा करतात.